मंडळी, तुमच्याकडे जर तुळस असेल तर यापैकी एक वस्तू तुळशीजवळ ठेवावी आणि त्यांचे चमत्कारिक असे लाभ अनुभवावे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे swastik. swastik आपल्याजवळ सकारात्मक ऊर्जा खेचून आणण्याची क्षमता ठेवते, म्हणून लाल कुंकवाने तुळशीजवळ swastik काढावं. तुळशी विवाहानंतर तुळशीजवळ नेहमी shaligram ठेवावा. ज्या तुळशीचं लग्न झालेलं नाही त्या ठिकाणी shaligram आपण चुकूनही ठेवू नये. सकाळच्या आणि सायंकाळच्या पूजेमध्ये तुळशीजवळ तुपाचा diwa आवर्जून लावावा. यामुळे देवी लक्ष्मीचे आणि भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद अखंड आपल्या घरावर राहतात असेही सांगितले जाते. या व्यतिरिक्त तुळशीजवळ पितळी धातूचे भांडे ठेवावे, यामुळे वाईट शक्ती घरापासून दूर राहतात. तुळशीजवळ मनी प्लांट ठेवल्याने शुभ फळं आणि त्यातून मिळणारे लाभ अधिक असतात असं म्हणतात. तुळशीजवळ मातीचा diwa ठेवल्याने सर्व अडथळे दूर होतात. तुळशीजवळ शमीचे रोप ठेवल्याने शनिदेवांचे दुष्परिणाम लवकरच दूर होतात. साडेसातीपासून देखील लवकर मुक्ती मिळते.